देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावे असं वाटतं.
तसं तर वाटतं एकनाथ शिंदे साहेब व्हावेत, कारण त्यांनी अ, गोरगरीब जनतेचं खूप कल्याण केलेलं आहे.
फडणवीसच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
आता अजितदादांना हे द्यावी संधी हे.
देवेंद्र फडणवीस व्हावे.
मुख्यमंत्री मला वाटतं दोन दोन वर्षाचे होईल आणि अजितदादा पवार तिसऱ्या नंबरला.
युती धर्म पाळायचा तर आमच्या दादांना द्या ना मग, अजित दादांना पहिले एक वर्ष, बरोबर आहे का नाही?
विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि जनतेचा कौल हा महायुतीच्या बाजूने राहिला. त्यानंतर आता अर्थातच सर्वांचं लक्ष लागलंय ते मुख्यमंत्री पदी कोण विराजमान होणार. खरं तर मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये अनेक चेहरे आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तीन चेहऱ्यांकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. सध्या पुण्यातल्या नागरिकांना कोण मुख्यमंत्रीपदी हवंय, पुण्यातल्या पुणेकरांच्या मनातला मुख्यमंत्री कोण हे जाणून घेतलंय आम्ही. पाहूयात पुणेकरांना नेमकं काय वाटतंय.
तर अजित दादा द्यायला पाहिजे होते <laughs> त्याचं पाहिलं तर, कारण बरंच जण रखडलेले ते उपमुख्यमंत्री दोन तीन वेळा झालेत ना ते, <laughs> त्यामुळे अजित पवार झाले तर बरंच होईल.
का बरं बर, आणि एकनाथ शिंदे, फडणवीस वगैरे?
नाही, फडणवीसपेक्षा एकनाथ शिंदे झाले तर चांगलंच आहे ते पण.
बर, पण अजित दादा?
हा, अजित दादा किंवा एकनाथ शिंदे. <laughs>
देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावे असं वाटतं, कारण त्यांनी लाडकी बहीण अशा अनेक योजना भविष्यात पण त्यांनी राबवाव्या अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री व्हावे.
शिंदे साहेब होते ना अडीच वर्ष.
शिंदे साहेबांना तसं ते नाराज करणार नाहीत अशी माझी तर वैयक्तिक भूमिका हे विचार आहेत. पण आत्ता प- पहिली टर्म देवेंद्र फडणवीसांनी होऊ दे, कारण ते अनेक यो- योजना भविष्यात पण राबवणार आहेत. त्यामुळे
आणि मग दादावर अन्याय होईल असं नाही वाटत?
नाही नाही, त्यांना कॉमन दे देणार ना, अडीच वर्ष ते काहीतरी करतीलच असं वा- अशी मला तर असं वाटतंय, माझं वैयक्तिक मत आहे.
बर, मग या तिघांमध्ये
वाटूनच होईल.
मुख्यमंत्री?
तसं तर वाटतं एकनाथ शिंदे साहेब व्हावेत, कारण त्यांनी अ, गोरगरीब जनतेचं खूप कल्याण केलेलं आहे आणि गोरगरीब जनतेचा त्यांना त्यांच्यामुळे खूप फायदा झालेला आहे. जशी लाडकी बहीण योजना असेल, अनेक पूर प्रसंग असतील, अशा भरपूर गोष्टीमध्ये ते स्वतः उतरून काम करतात आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा त्यांना साथ देऊन, अजितदादा सुद्धा त्यांना साथ देऊन थांबलेले आहेत. त्यामुळे तिघं एकमत त्या महायुती करतील आणि त्यांच्यात ते अ, ठरवतील की कोण मुख्यमंत्री होतील.
पण एक चेहरा हवा असेल पाच वर्षांसाठी तो कोण व्हावा?
तसं तर त्यांनी बहुमत मिळवण्याचं कारण असं आहे, महायुतीत मिळवलेलं आहे आणि तसं तर एक चेहरा ते पाच वर्ष देणार नाहीत, मला तरी असं वाटतं.
बर, मग कोण व्हावं फायनल जर सांगायचं?
मला तरी असं वाटतं की गोरगरीब जनतेसाठी मुख्यमंत्री व्हावेत एकनाथ शिंदे साहेबच व्हावेत.
फडणवीसच मुख्य मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
का बरं?
त्यांनी काम केलंय, त्यांच्याकडे धोरण आहे आणि विकास पुढे नेण्यासाठी त्यांच्याकडे काही विजन आहे.
शिंदे पण अडीच वर्ष होते, मग
शिंदे आणि फडणवीस दोघंही काम करतात, पण जी समजण्याची पातळी असते, समाजाच्या रिक्वायरमेंट्स किंवा प्रगती, इन्व्हेस्टमेंट आणणं बाहेरनं, या सगळ्या गोष्टी सगळ्याच लेवलला होत नाही. त्यातल्या फडणवीस चांगले आहे, ते काम करू शकतील, तेही करू शकतील, त्यांचं एक फील्ड वेगळं आहे.
अजितदादा? हा, पण मग या तिघांमध्ये
फडणवीस योग्य आहे जास्त.
बर,
सगळ्यांना न्याय द्यायचा असेल तर तिघे होतील हळूहळू, पण योग्य पाहिजे तर फडणवीस आहे.
फडणवीस, कारण का त्यांच्याकडचं जे नेतृत्व आहे त्यावर पाच वर्ष अनुभवलं आहे.
का बरं?
एक सलग त्यांनी पाच वर्ष त्यांनी महाराष्ट्राचा विकास प्रामाणिक त्यांनी व्यवस्थित केला. आणि दुसरी गोष्ट असं आहे की प्रामाणिक आत्ताच्या घडीला जे सध्या वातावरण जे आहे ते शिंदे सरकार एक नंबर आहे, ते काही विषय नाही. पण फडणवीस जर का मुख्यमंत्री का झाले तर पाच वर्ष सलग व्यवस्थित सरकार आपल्याला बघायला मिळेल.
अ, देवेंद्र फडणवीस व्हावे, कारण त्यांनी आतापर्यंत जेवढे इम्प्रुव्हमेंट आणले सगळ्याच सेक्शनमध्ये, तर ते कन कन्सिस्टंटली तसे ठेवतील. Even as a compare to other त्यांचं नॉलेज पण चांगलं आहे. इवन भाजपचे सीट्स पण जास्त आले, सो तो बेटर राहील.
शिंदे पण होते अडीच वर्ष, मग?
येस येस होते, बट ॲज अ नॉलेज किंवा ॲज अ फ्युचर बघितलं तर फडणवीस एक बेस्ट आहेत ऑप्शन.
बर, ठीक. काय सांगाल तुम्ही, काय वाटते कोण व्हायला पाहिजे मुख्यमंत्री?
अं, देवेंद्र फडणवीस व्हायला पाहिजेत, कारण का त्यांचे सीट सीट वगैरे चांगले आले आणि देवेंद्र फडणवीसने कसं महाराष्ट्रात एक बेस बनवला आहे, त्या बेसनुसार त्यांना आता म्हणजे काळाची गरज आहे, त्यांना ते मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
बर
मुख्यमंत्री मला वाटतं दोन दोन वर्षाचे होईल आणि अजितदादा पवार तिसऱ्या नंबरला येतील, दोन दोन वर्षाचे होतील.
बर, पण तुम्हाला कोण वाटते, कोण व्हायला पाहिजे मुख्यमंत्री?
आता व्हा- व्हायला पाहिजे तर शिंदेच व्हायला पाहिजेत, कारण त्यांच्या ह्यांनी जास्त मेजॉरिटी प्राप्त झाली.
का बरं?
ते
काम केली का?
आता कामं केली म्हणजे त्यांनी काय आश्वासन दिली तेवढी पूर्ण झालीत लोकांची, त्यामुळे त्यांची झालेली.
बर, मग कोण, शिंदे मुख्यमंत्री?
शिंदे.
फडणवीस.
का हो?
काम आहे त्यांचं तसं.
शिंदेंनी पण लाडकी बहीण योजना आणली, हे केलं, मग ते नको?
नाही ना, लाडकी बहीण योजना ती तात्पुरती असं वाटते त्यांच्या आता ह्याच्यामुळे. त्यांनी आता बऱ्याच अटी घातल्यात, पाच पाच कारणं सांगितली आहेत. आता सर्वसामान्य लोकांच्या घरात सगळ्यांकडेच टीव्ही असतो, फ्रीज असतो. आता त्यांनी त्या अटी घातल्यात ना, याचा अर्थ फक्त निवडून येण्यासाठीच त्यांनी असं सांगितलं होतं.
बर, म्हणून मग कोण हवं?
तसं फडणवीसांचं कसं काम पण चांगलं आहे.
हा.
त्यामुळे फडणवीस.
त्याच्यामुळे फडणवीस.
शिंदेंनी कारभार सांभाळलेला आहे, देवेंद्रजींनी पण सांभाळलेला आहे. आता अजितदादांनाही द्यावी संधी, एक त्यांचं स्वप्न होतं.
बर.
अजितदादांचं तसं काम आहे.
बर.
देवेंद्र फडणवीसच होते.
का हो?
कारण काय ब- त्यांचे सगळ्यात जास्त सीट्स आलेत, त्यामुळे ते होतील असं वाटतंय. आणि कदाचित मग तो दोन वर्ष देवेंद्र फडणवीस होतील, दोन वर्ष एकनाथ शिंदे आणि एक वर्ष अजितदादा होतील असं आहे.
बर.
युती धर्म जर पाहिला त्यांनी तर असं वाटतं.
हा. बर. एकनाथ शिंदेचं क- अडीच वर्ष काम पाहिलंय, त्यामुळे काय वाटतंय का?
एकनाथ शिंदे चांगले आहेत, तर त्यांचे आमदार सगळे करतात, योजना चांगल्या राबवल्या त्यांनी, लाडकी बहीण योजना वगैरे, त्यामुळं लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे. बाकी काय नाही, आणि डॅशिंग आहे.
काका, तुम्ही काय सांगाल, काय वाटतं?
यु- युती धर्म पाळायचा तर आमच्या दादांना द्या ना मग, अजित दादांना पहिले एक वर्ष, बरोबर आहे का नाही?
एक वर्ष. हा, सुरुवात दादापासून.
हम्म सुरुवात दादांपासून करा.
मग तुम्हाला वाटतंय की अजित दादा?
हो, अजित दादा.
तुम्ही काय सांगाल काका, काय वाटतंय, कोण व्हायला पाहिजे?
आम्हाला वाटतं की अजितदादाच व्हायला पाहिजे मुख्यमंत्री. एक वर्षाचा तरी त्यांना चान्स दिला पाहिजे. जो फॉर्म्युला ठरला असेल त्यांचा दोन एक दोन, तर पहिलं वर्ष अजितदादांना द्यावं आणि दोन दोन वर्ष एकनाथ शिंदेंनी दोन वर्ष करावं, नंतर फडणवीसांनी दोन वर्ष करावं शेवट.
नाही तर भाजपने मोठा भाऊ म्हणून बाजूला थांब,
बरं बरं. काय म्हणाले काका तुम्ही?
नाही तर भाजपने मोठा भाऊ म्हणून दोन्ही लहान भावांना सहकार्य करावं.
सहकार्य करा मोठा.
बरं बरं, ठीक आहे.